चला त्या सुजाताबाईकडे आणि तिची साडी घ्या फेडून.
पाणी बी नाही याच्यात, हे उन्हाळ्याचं आता पाण्याची जरा अडचणच यायला लागली बरं का.
ऐका ना, काय करता?
का नाही पाण्याच्या टाक्या भरून ठेवता येत नाहीत का तुला?
भरलेलेच आहेत ना.
कुठं भरलेली आहे मोकळीची पाण्याची टाकी?
ऐका ना, मला पाड्याला साडी घ्यायची होती.
अरे साडी घ्यायची, त्या कपाटात किती ढिगलभर साड्या पडल्यात ना. कपाट उघडलं का पहिले पाच पन्नास साड्या बोखांडी पडत्यात.
तुमचं ना नेहमी असंच असतं, काही प्रेमाने मागितलं ना नेहमी असंच करतात.
आता कपाटात आठ दिवसापूर्वी घेतलेली साडी तिला इस्त्री करून घाल. अख्ख्या अं, दुकानात साड्या नसत्या ना, एवढ्या साड्या आहेत तुझ्याकडे. गावात जर वाटले ना तर प्रत्येकाला दोन दोन येते आणि मला साडी पाहिजे नाही पाहिजे, नुसतं हे घ्या ते आणा हे आणा.
का हो चोरमन बाई, लय निवांत बसल्या.
का हो गंठन? बसले होते.
अहो पण काय म्हणा, ते चोरमन साहेबांना आहे ना साडीतला कलर बिलर असा भारी कळतो ना, एकच नंबर.
कस काय?
अहो त्यांनी आता साडी आणली ना त्या सुजाताबाईला, ते साडी दुकानात गेले म्हणले सगळ्यात भारी साडी कोणती आहे? हे पैसे आण साडी.
काय पण सांगताय.
अहो अशी पिवळी साडी आहे ना, अशा आंब्याचा रस सांडल्यावानी, एकच नंबर साडी.
हा का?
हा सुजाताबाईंनी नेसली पण ती साडी, साडेचार हजार रुपये साडी. आणि परत ती जे पोरीने साडी दाखवली तिला दोनशे रुपये टिप बी दिली चोरमननी.
हा हा का?
हा
मला तर नाही घेतली. मला तर म्हणले तुला लय साड्या तर.
तुम्हाला नाही घेतली?
नाही.
अहो बघता काय, चला त्या सुजाताबाईकडे आणि तिची साडी घ्या फेडून. अहो, तुमच्या नवऱ्याच कष्टाचे कामाचे पैसे आहेत ते, फुकट येतात का साडेचार हजार रुपये? एखाद्या गरीबाच्या घरचा किराणा होतो साडेचार हजारात.
चला बरं.
चला चला चला.
सुजाता,
काय हो?
साडी चेअरमननी दिली वाटतं.
चेअरमननी?
हा, चेअरमन साहेबांनी.
चेअरमन साहेब कशाला द्यायला लागले मला साडी?
मग
एका रंगात साड्या नसतात काही.
हे आमच्या चेअरमन साहेबांनीच दिली साडी.
कशावरून?
मग
कशावरून?
कशावरून म्हणजे?
अहो माझी साडी ती, मला काही नवरा नाही का?
ही चेअरमन साहेबांनी साडी दिली, ही काढून दे मला.
काय काढून देऊ?
हा,
येडबीड लागला काय तुम्हाला?
ही माझ्या नवऱ्याने साडी घेतलेली आहे, ती चेअरमन साहेबांनी साडी घेतलेली, ती काढून दे मला.
कशावरून तुमच्या नवऱ्यानेच घेतली?
मग
आ कशावरून? मला काय साड्या नाही काय?
मला सांगितलं, त्यांनीच सांगितलं मला.
कोणी सांगितलं? हा ना, तुम्हाला साडीच पाहिजे?
हा, साडीच पाहिजे.
देते मी घरी गेल्यावर.
नाही घरी नाही, मला आत्ताच साडी पाहिजे.
ओ तुम्हाला काय येड लागलं काय? रस्त्यात कसं काय साडी काढून देऊ तुम्हाला?
तू काढून देते, तू काढून देते का मी काढून घेऊ? ती साडी काढून दे मला.
आता आता सांगितलं ना देते म्हणून. रस्त्यात कुठं? अहो तुमचं काय डोकं बिकं फिरलं काय? रस्त्यात कुठे साडी काढून घेता?
मला मला दुसरं काय सांगू नको. ही चेअरमन साहेबांनी साडी घेतलेली, मला साडी काढून दे.
चेअरमन साहेबांनी नाही घेतली तरी मी साडी देते तुम्हाला.
मला आत्ताच पाहिजे ना पण.
आताच पाहिजे? चला घरी देते तुम्हाला लगेच.
हो, हिथंच काढ ती साडी,
चला. अरे इथंच काढायला घालू काय मी आता?
मला नको सांगू.
नको, घरी गेल्यावर देते. अगं बाई ही सटकली का काय? वाच वाच, चल चल घरी चल तुला.
मला ही साडी काढून दे इथंच.
अरे देते ना बाई, चल ना घरी.
घरी नाही, मला इथंच पाहिजे.
आता अरे देवा, काय तुमचं का डोकं बिकं सटकलंय काय?
मला
अरे बापरे बापरे, यांचे भांडणं चालले काय? आता काय खरं नाही. ग ग ग ग या दोन्हींचं कस काय इकडे भांडणं, पण ही कळ कोणी लावली? बाबा बा, आता मला जावं लागन, बघावं लागन काय.
ही साडी काढून दे मला आत्ताची आत्ता.
अहो तुम्हाला सांगितलं ना घरी गेल्यावर देते, इथं कसं काढून द्यायची?
नाही, मला आत्ताच पाहिजे ना.
अरे काऊन भांडती त्या सुजाताबाईला काय झालं?
तुम्ही साडी कस काय तिला दिली?
ही साडी होय? अरे तिच्या घराजवळचे बॉक्स पडला होता, मला वाटलं त्यांचीच आहे साडी म्हणून मी उचलून दिली फक्त.
मग मला द्यायची ना.
तुम्हाला द्यायची, त्यांची होती म्हणून मी त्यांना दिली.
मला सगळं ग- गंठन भाऊजीने सगळं सांगितलेलं आहे.
आता गंठनचा कुठे एवढ्या डोक्यात घेता ते गंठन वय, ते कुठं काड्या लावायचं काम करतोय, काय डोक्यात बिक्यात घ्यायचं नाही त्या गंठनचं. आता भांडण बिंडण करू नका दोघी, तुला पण एक चांगली साडी घेऊन देतो, काही मानावर घेऊ नको. आणि प्रेक्षकांनो, आम्ही जशी काशी केली तशी तुम्ही करू नका. आणि हा गुढीपाडवा तुम्हाला विना भांडणाचा जावो. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद,
शुभेच्छा म्हणा.
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
सरपंच, एका हत्ती समोर आहे ना एका टोपलीत केळं ठेवलेले असतात, पण तो हत्ती केळच खात नाही, का बरं?
हा, अरे ती टोकरी खाली असन, त्यात केळच नसते.
नाहीच.
मग हत्ती प्लास्टिकचा असन,
नाही.
हत्तीचं पोट भरलेलं असन,
नाही.
त्या केळावर फवारे मारले असतील.
नाही.
मग सांग तूच.
अहो त्या हत्तीला सर्दी झालेली आणि केळं खाल्ली की सर्दी वाढती, कफ वाढतो, म्हणून हत्ती केळच खात नाही. <laughs>
का रे?
सरपंच, आपल्या कमल्या नवीन धंदा सुरू केलाय.
बर,
हम्म. तर सरपंच, ऑनलाईन साड्या विकायचा आहे ना धंदा चालू केलाय आपल्या गावात.
हे सांग ना, सांग ना, माझी आयडिया सांग ना त्यांना.
हा, याची आयडिया होती, याची आयडिया होती.
भारी आयडिया आहे बरं का, चांगली आयडिया, चांगली आहे.
हा,
कधीपासून केलं चालू?
या आता एक दोन दिवस झाले दादा मी नवीनच आहे.
हा
बोनी वगैरे झाली की नाही?
हा हा, होते म्हणजे अजून तसं काय मार्केटमध्ये ओळख होस तर लोकांना माहित होस तर.
एक काम करतो, व्हॉट्सअपला स्टेटस ठेव, हा, साड्यांचे भारी भारी डिझाईन.
हा.
मग काय होतं, लोक गावातल्या बाया बघतील तुझ्या स्टेटसला आणि मग ऑर्डर देतील तुला.
अरे हा राव.
ऑर्डर काय फोनवर दिली तरी जमन ना.
हा, जमन.
हा, फोनवर किंवा तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट करून पाठवलं तरी चालतं.
टाक आपल्या गावातल्या ग्रुपला टाक, ग्रामपंचायत सोनेवाडीला टाक, आहे का नाही?
आणि माझ्याकडे अजून एक आयडिया आहे, मला पार्टनर घे. हा
ते तू जर पार्टनर झाला ना, त्यांना आहे ना ऑनलाईन केळ विकावं लागतील.
बरोबर आहे. त्या सोबत आहे ना डाळिंब विकाय सुद्धा वेळ आहे आमच्या, डाळिंब विकाय सुद्धा.
तू एक काम कर, तू पार्टनर नको होतो, त्यांचा डिलिव्हरी बॉय होय.
नको नको, घ्यायला नको पार्टनर नको.
हा चालेल ना, मी जाईन डिलिव्हरी करायला.
हा, काय करीचा, तुम्ही साडीला ऑर्डर आल्या ना, तुम्ही तर काय ऑनलाईन पैसेच घेतात तसे, हा आहे का नाही ऍडव्हान्स.
हा
मग काय करा, ती साडी याच्याकडे द्यायची, हा घरपोच, याला सगळे पत्ते माहिती येतं त्या बायांना.
हा, चालेल ना सरपंच, काही विषय नाही.
हा झालं बघ, तुझं सोय लागलं घंट्या, तुझं सोय लागलं,
हा
हा
चालतंय मग.
आहे का नाही? चांगला धंदा करा, शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद सरपंच. चला,
हा, जावा जावा.
कधीपासून येऊन डिलिव्हरीला?
आम्ही आता ऑर्डर आली की लगेच तुला बोलवून घेतो लगेच. आज आम्ही गेलो की लगेच कळवतो तुला, म्हणजे आज उद्या लगेच करून टाकू फायनल.
हा चालेल
येऊ का सरपंच मग?
चालेल.
चला.
हो हो.
सरपंच, एक दुसरा हत्ती असतो बरं का, आणि त्यासमोर आहे ना केळं ठेवलेले असतात.
हा?
त्या हत्ती केळंच खात नाही, सांगा बरं का.
त्याला बी सर्दी खोकला झाला असं.
नाही, केळं प्लॅस्टिकचे असते.
मग
जाऊ का?
काय करू रे घंट्या तुझं?
काय बाई, उन्हातान्हाचं नुसतं वैताग येतो कामाला.
काय सुजाताबाई, लय आराम चाललाय.
काय हो श्याम, काय आराम? आता दुपारचे भांडे घासले आता.
अहो तुम्ही काय ऑनलाईन शॉपिंग केली की नाही?
ऑनलाईन शॉपिंग नाही बाबा.
ते कमलेशने चालू केलं ना ऑनलाईन शॉपिंग, साड्या ड्रेस बीस असे भारी ठेवलेत नाही बघा ना त्याच्या स्टेटसला.
खरं काय?
हे बघा काय साडी आहे ही.
ओ हा राव, हा राव भारीच आहे. मी त्याच बघितलंच नाही आज स्टेटस.
हे बघा, ही तर ही तर लयच भारी आहे.
हा खरं ना. मग ते कसं करायचं मागवायचं असलं तर?
काय नाही, खाली दिलेलं आहे ना बघा, लिंक दिलेली आहे त्यांनी, त्याच्यावरती मेसेज करायचा आणि ऑर्डर बुक करायची त्याच्यावरती.
त्याला फोन केला तर बरोबर करेन हाय ना? चालतं, भारीच आहे राव खरं साड्या.
बघा तुम्हाला कोणती पटते ती करा, तुमच्याकडे आहेच ना नंबर त्याचा.
हा मी बघते स्टेटस आणि निवांत बघते मग.
चालन चालन चालन, येऊ का?
हा हा या. चला घेते फोन, बघतेच मी जरा. भारी झालं काम.
खरं लय निवांत.
काय घंटन काय ते?
मी ते डिलिव्हरीच काम करतो ना.
अरे वा, कधीपासून सुरू केलंय?
हे ते कमलेन दुकान टाकलं ना ऑनलाईन शॉपिंगचं, मग ते बायांनी साड्या बुक केल्या की मग डायरेक्ट घरी जाऊन डिलिव्हरी करायची.
हा ते माहिती आहे. अरे वा, लय भारी राव मग.
हा.
म्हणजे काय ते काय देतो तुला?
कोण ते एका डिलिव्हरी मागं मला चाळीस रुपये देतो.
अरे लय भारी राव गंटन मग.
दिवसभरात दोन डिलिव्हरी केल्या तरी ऐंशी रुपये भेटत.
आयला मग अजून काय घेतो आता? आज दोन, उद्या चार, परवा आठ, असं करता करता जाशील ना तू दहा बारा हजारावरती महिन्याला.
हा, आणि शक्यतो आपल्या गावातलं पंच पंचक्रोशीतले जादा गिराईक आहे.
आणि मग काय तुला हिंडून फिरून जायचं तरी किती सात आठ किलोमीटर हिंडायचंय फक्त.
हा, लय झालं, पाच किलोमीटर लय झालं.
हाय मग राव लय भारी धंदा झालाय.
हा,
हा माझा किती डिलर आहेत आज?
आज सकाळी झाल्या दोन, आता एक आहे.
हा अरे हा ये लवकर जा.
येऊ का मग? उशीर होतो, ती बाई वाट बघत असं.
हा हा लवकर जा. अय आईला हे घंटी. आता मजा येईन घंटीची, येऊ दे घंट्याला आता.
आईला येऊ दे आता एक घंट्याला.
अरे ती माझी डिलिव्हरी पिशवी राहिली का रे?
हे अरे बरं झालं मी तुला हाका मारल्या. हे बघ धर, जा डिलिव्हरी देऊन ये कोणाची ती.
हा येऊ का?
हा लगेच जा.
दे रे, thank you.
जा बाळा तू.
चला डिलिव्हरी बॉय, सुजाताबाई तुमची डिलिव्हरी करायला आलो. हा
तुम्ही का डिलिव्हरी बॉय?
हा
अरे वा, पैसे मारले ना ऑनलाईन.
पैसे
अशी कशी कॉटनची नव्हती मागवली मी. लुंगी? गंठन भाऊजी, साडीच्या ऐवजी लुंगी आणली काय तुम्ही?
मी कस काय आणलं? मला ते कामल्यान जे दिलं ते आणलंय पार्सल.
पण मी तर साडी ऑर्डर केली होती नाही, लुंगी कस काय आली इकडं?
नाही नाही, चुकून लुंगीच बटन दाबला असेल तुम्ही, मग ती लुंगी बुक झाली असेल.
अहो चांगला मी कलर सिलेक्ट करून घेतला राव, असं कसं फसवणूक झाली माझी.
मग ती मला नाही माहिती भाऊ, मी फक्त डिलिव्हरी करतो.
आता मी काय लुंगी घालायची का?
अहो, तुम्ही लुंगी घालला? अरे कस दिसताल तुम्ही लुंगीत? ओ तात्या, हे बघा लुंगीवाले सुजाताबाई. मामा इकडे या. लुंगीवाले सुजाताबाई बघा. ओ अण्णा,
ओ गंठन भाऊजी, सारे गाव गोळा करता का? मी काय लुंगी थोडी घालणार आहे आता.
मग
चुकून आलंय ते असं म्हणायचं होतं मला. तुम्ही ना मला काही सांगू नका, मला माझे पैसे पाहिजे.
अयो पैसे कुणाला दिले तुम्ही?
उठा उठा. तुम्हाला ऑनलाईन टाकले होते मी, तुम्ही कवल्याच्या इथं कामाला आहे ना?
नाही, मी फक्त डिलिव्हरी बॉय, मला बाकीच नाही माहिती.
नाही नाही, मला मला पैसे पाहिजे, मला माझे पैसे. थांबा गंठन भाऊजी, थांबा
प्रेमे, आज पाच साड्या विकल्या गेल्या.
हा पाच साड्या उद्या दहा ऐकते.
हा. मग
शेवट आयडिया कोणाची भाऊ? माझी आहे का नाही?
आहे
मला काय कमिशन आहे का नाही माग मग?
तुला ना बघा आता देणार ना कमिशन तुला.
हा असं काय भाई, अशीच प्रगती हो आपल्या भावाची.
हा.
ती सुजाताबाई माग लागली माझी.
थांबा थांबा थांबा. पैसे काढा माझे, पैसे द्या, पैसे द्या.
मला का आता
हा कमिशन पाहिजे, घे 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 कमिशन, घे कमिशन, पैसे काढा माझे.
अयो अयो अहो, बाबा, अहो, थांबा ना. पैसे कसले?
अरे मी साडी बुक केली होती, नाही काय आलंय बघ लुंगी.
लुंगी आयडिया तुझी कस काय आली लुंगी?
अरे अरे कमल्या,
हा? चला मागं.
आय थांबा थांबा गंठन भाऊजी,
कमल्या तीच पैसे दे.
गंठन भाऊ साडी द्या.
ए ए मागाशी माझं पार्सल तुझ्या इथंच राहिलं होतं ना, मग त्यातली साडी कोणी बदलली?
कोण पळता? हा ए मी नाही बदलली.
कमल्या कमल्या इकडे.
हा सोड, मी नाही बदलली, मी नाही बदलली सांगितलं.
साडी कोणी बदलली? गेली साडी बदलली, लुंगी टाकली.
आयो आयो आयो.
मारा, मारा. लुंगी घाल तुझा.